या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी शाहीर अण्णाभाऊ साठे महाविद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय प्राध्यापक संजीवजी डोईबोळे सर यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सिद्धलिंग शिवाचार्य महाराज देवणीकर, त्यांना मी खूप दिवसापासून या मठामध्ये येत असतेवेळेस पाहतो, पण त्यांनी कधी बोललेलं मी पाहिलं नाही. पण त्यांचं सानिध्यच या मठाला ऊर्जा देऊन जाते असं म्हणण्यास काही हरकत नाही. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर मन भरून येतं. असे आदरणीय आजचे अध्यक्ष महोदय, ज्यांचा पट सतरावा पट्टाभिषेक आपण या ठिकाणी करत आहोत, ते आध्यात्मिक गुरु डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, मुखेडभूषण, महाराष्ट्रभूषण, मुखेडचं नाव जागतिक पटलावर झळकवणारे, ज्या ते ज्या ज्यावेळी भाषण करतात त्या त्यावेळी ते भाषण संग्रही असावेत असं एक माझं मत आहे. आणि मी डॉक्टर साहेबांना या प्रसंगी विनंती करेल की आपण ज्या ज्या ठिकाणी मनोगत व्यक्त केलात सर, ते पुस्तक रूपानं ते प्रकाशित व्हावं आणि ते प्रकाशित करण्यासाठी बोडके सर आणि आगलावे सर हे तुमच्या पाठीशी आहेत. असे डॉक्टर दिलीपजी पुंडे सर. ठीक आहे. यानंतर त्यांच्या व्याख्यानासाठी आपण सगळेजण आतुरतेने या ठिकाणी वाट पाहत आहोत. ज्यांच्या नावामध्येच सगळं काही आहे, श्री पण आहे, हरी पण आहे, आत्मा पण आहे, राम पण आहे, वेद पण आहे. नुसतंच वेद सांगत नाही, ते वेद पाठ करून घेतात. असे श्रीहरी आत्माराम वेदपाठक सर, त्यांचा परिचय स्वामी सर नंतर करून देणारच आहेत. पण त्यांच्याविषयी एक मला कळालं की ते मैत्री खूप जपतात. मुखेडमध्ये एक वारकरी संप्रदायाचा मेळावा झाला होता, त्या मेळाव्यासाठी सुद्धा त्यांनी या ठिकाणी आले होते. कित्येक ठिकाणी सर आयोजकांना वक्त्याची वाट पाहावी लागत होती, पण आजचे वक्ते असे आहेत की त्यांना आयोजकाची वाट पाहत होती, कारण की सहाचा टाईम होता, पण ते साडेचार वाजताच मुखेडमध्ये आले. मैत्री जपत त्यांनी खूप जणांना भेटी पण दिलेल्या आहेत. असे वेदपाठक सर, उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर पुंडे साहेबाचंच मी अनुकरण या ठिकाणी करणार आहे. त्यांच्याच ओवी आहेत, विज्ञानाला हवी अध्यात्माची साथ, विज्ञानाला हवी अध्यात्माची साथ आणि अध्यात्माला हवा विज्ञानाचा हात. असे दोन्ही आध्यात्मिक गुरु डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज पण आहेत आणि सामाजिक गुरु डॉक्टर दिलीपजी पुंडे सर आहेत असं म्हणल्यास या ठिकाणी वावगं ठरणार नाही. चोवीस फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज यांचा पट्टाभिषेक सोहळा दोन जगद्गुरूच्या दिव्य सानिध्यात या ठिकाणी संपन्न झाला.
हे मठ केवळ एका धर्मासाठी नसून सर्व धर्म धर्मासाठी आहे. नुसतंच आध्यात्मिक नसून त्या अध्यात्मासोबत सामाजिक उत्तरदायित्व कसं करावं यासाठी सुद्धा कार्यरत राहणे आणि प्रत्येकाला असं वाटतं की हे मठ माझं आहे, हे मठातले मठाधीश महाराज हे माझे आहेत, सगळ्यांना हवे हवेसे वाटणारे असं डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज हे अल्लम प्रभू यांचे तात्विक विचार या विषयावर त्यांची पी एच डी पदवी त्यांनी मिळवलेली आहे. आणि सगळ्यात अभिमानाची बाब मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की nanded जिल्ह्यामध्ये अयोध्यातील प्राण राम श्रीराम प्रभूची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. त्या त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा जर समजा nanded जिल्ह्यामध्ये कोणाला निमंत्रण जर मिळालं असेल तर ते डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांना मिळालं होतं. हे एक आपल्यासाठी मुखेडवासियांसाठी खूप अभिमानाची बाब आहे. मठाच्या तर्फे अनुष्ठान असेल, श्रावण मास असेल इत्यादी सोहळ्यासोबतच आवर्जून मला वेदपाठक सरांना सांगावंसं वाटेल की सर, रुद्र प्रशिक्षण शिबिर हे दरवर्षी या मठामध्ये घेतलं जातं. या शिबिरासाठी जवळपास तीन राज्यातील जवळपास दीडशे ते दोनशे विद्यार्थी हे दीड ते दोन महिना या ठिकाणी ते शिबिरामध्ये सहभागी होतात आणि ते सदरील शिबिर हे निशुल्क असते. महाराजांच्या सानिध्यामध्ये आणि सर्वांच्या ओंकाराप्पा असतील, इतर सर्वजण गंगाधर पाटील असतील, यांच्या सम यांच्या प्रेरणेतून त्यांच्या सहकार्यातून सुसज्ज असं मंगल कार्याची सुद्धा या ठिकाणी उभारणी होत आहे. ज्यावेळेस द्वादश पट्टाभिषेक सोहळा दोन हजार वीसमध्ये झाला त्यावेळेस पहिलं पुष्प हे निरुपमकार भागवताचार्य मान्य विवेकजी घळसासी सर हे तीन दिवस या mukhed येथे उपस्थित होते. त्यांनी भगवान शिवतत्व उपासना व मानव निर्माणासाठी संस्कार या दोन विषयावर त्यांनी खूप छान चिंतन या ठिकाणी केलेलं होतं. दोन हजार एकवीसमध्ये कोरोनाच्या काळामध्ये व्याख्यानमाला काही झाली नाही. दोन हजार बावीस विषयावर त्यांचं व्याख्यान झालं होतं. दोन हजार तीन साहित्यिक प्राध्यापक दत्ता होनराव सर यांचं या ठिकाणी व्याख्यान होतं. मागील वर्षी भारतीय संस्कृती व आजचा समाज या विषयावर सर्वांना परिचित असलेले सुप्रसिद्ध साहित्यिक माननीय देवीदासजी फुलारी सर यांचं व्याख्यान झालं होतं. त्यांच्या व्याख्यानामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की जगाला ज्ञान, संस्कार, नीतिमूल्य शिकवणारे दालन म्हणजे भारतीय संस्कृती आणि अध्यात्मासोबतच ही चळवळ चालू राहावी या उद्देशानं या पट्टाभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं दरवर्षी ही व्याख्यानमाला आयोजित करण्यात येत होती, येत आहे आणि ती पुढं पण तशीच कायम राहील. मला वेदपाठक सरांना मुद्दामून सांगावं वाटतं की सर, या ठिकाणी गजानन प्रासंगिक प्रासंगिक मंडळ पण आहे आणि गणेशोत्सवाच्या काळामध्ये त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी व्याख्यानमालाचं महाराज हे आयोजन करतात. या मठाच्या मार्फत दोन मोफत वसतिगृह mukhed येथे एक आणि nanded येथे एक असे दोन मोफत वसतिगृह सुद्धा चालवले जातात. कालच अविरत हॉस्पिटलचं उद्घाटन होतं, त्या ठिकाणी डॉक्टर पुंडे साहेब असं म्हणाले की तुमच्यामुळं आमचं पोट भरते, कधी तुम्ही आजारी पडलात तरच तुम्ही आमच्याकडे येतात, तर तुम्ही आजारी पडूच नये म्हणून अशी खूप काही कामं केलेली आहेत सर. आपण काजल गुरुमाचा असेल, सुनीता गुरुमाचा असेल, हे योगाचं प्रशिक्षण, योगाचं शिबिर आपण त्या ठिकाणी तुम्ही घेतलं. अखिल खान जे काही रामदेव बाबाचे पटशिष्य आहेत त्यांचं पण शिबिर आपण तुम्ही घेतला होता. आहार आपला कसा राहावा सुद्धा शिबिर तुम्ही घेतला होता. जगन्नाथजी दीक्षित सर यांचं सुद्धा तुम्ही व्याख्यान घेतला होता. आणि भीमाई व्याख्यानमालेच्या सं मालिक मालिक व्याख्यानमालेतून तुम्ही आजारी कोणी पडूच नये ह्याची पुरेपूर तुम्ही काळजी घेत आहात, त्याच्यामुळं तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही आणि हे तुमचं मोठेपण आहे. जास्तीचं मी या ठिकाणी काही प्रास्ताविकामध्ये सांगणार नाही. शेवटी एकच, ते पण पुण्यसाहेबाचंच वाक्य आहे, सापाच्या दातात कुत्राच्या लाळेत आणि विंचवाच्या सापाच्या दातात कुत्राच्या लाळेत.
जाणीव ही ज्ञानाची पहिली पायरी आहे.